तिरंगा न्यूज, सत्य जनतेसमोर.
माननीय श्री उद्धव ठाकरे श्री साईबाबांच्या चरणी नतमस्तक. श्री उद्धव ठाकरे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन केले पादपूजा. माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन पादपूजा केली. यावेळी विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधान परिषद माननीय नामदार श्री अंबादास दानवे, खासदार श्री संजय राऊत, माननीय खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे, माननीय श्री मिलिंद नार्वेकर व संस्थानचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व प्रमुख जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन व पादपूजा केल्यानंतर त्यांचा सत्कार करताना साई संस्थानचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी केला. या प्रसंगी अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tiranga news, Yeola.
ताज्या व ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.